राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीत सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून मानोरा बाजार समिती सोयाबीनला सर्वाधिक 4880 रुपयाचा दर मिळतोय. सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी हालचाल झालेली असून सोयाबीनच्या दरामध्ये आता तुफान वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. मानोरा बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी मानोरा. आवक झाले बघा 227 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4140 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 4880 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरात वाढ ही लक्षणीय झालेली आहे. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 160 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4300 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 4700 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीमध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावामध्ये वाढ त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 6976 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 4520 रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतो 4797 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे राज्यातील ख्यातनाम बाजार समिती मेहकर. आवक झाली बघा 350 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला 4750 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरात मोठी वाढ त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे जालना. आवक झाली बघा 684 क्विंटल. आवक कमी झालेली असून सोयाबीनची बाजारभावामध्ये तेजी दिसून येत आहे. कमीत कमी दर भेटतो 3800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो 4750 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 1909 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 1278 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 3200 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4835 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे वाशिम. आवक झाली बघा 150 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 4450 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय वाशिम बाजार समितीमध्ये 4800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 730 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4400 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4770 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जी काय आहे ती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 191 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 3900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला मलकापूर बाजार समितीमध्ये 4750 रुपये प्रति क्विंटल.